मागच्या काळामध्ये अनेक वर्षापासूनची आपल्या समाजाची भावना होती की आपण कुठेतरी आंदोलन केलं पाहिजे, रस्त्यावरती आलं पाहिजे. नेमकं एक महिन्यापूर्वी राज्यामध्ये जे अनेक वर्षापासूनच मराठा समाजाचं आंदोलनाचं आरक्षणाचं आंदोलन चालू होतं, या समाजासाठी या सरकारनं जी आर काढला आणि हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन मराठवाड्यामधल्या मराठा समाजाच्या नोंदी तपासाव्यात आणि जर त्यांच्या नावासमोर कुणबीची नोंद असेल तर त्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं अशा आशयाचा जी आर या सरकारनं निर्गमित केला. आणि त्या दिवसापासून सबंध महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाच्या आशा पल्लवित झाल्या. कारण जर या जी आरच्या या गॅझेटचा आधार घेऊन जर मराठा समाजाला आरक्षण मिळत असेल तर त्याच गॅझेटमध्ये आमचा बंजारा समाज हा आदिवासी आहे असा उल्लेख आहे आणि आता आपल्या आरक्षणाचा मार्ग मोकळा झालाय की काय, अशी समाज भावना आता सबंध महाराष्ट्रावर झालेली आहे. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हजारोंच्या संख्येनं समाज बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत. राज्याच्या सरकारला जो मेसेज द्यायचा आहे हा मेसेज इथून पुढची आपली आरक्षणाची लढाई सुरू होणार आहे. आपण सर्वजण आता ही लढाई नव्यानं सुरू केलेली आहे. भविष्य काळामध्ये आपला सुद्धा संघर्ष हा तीव्र स्वरूपाचा आपला असणार आहे. भविष्य काळामध्ये सरकारच्या स्तरावरती आपल्याला ही लढाई लढावी लागेल. त्या ठिकाणी न्याय नाही भेटला तर आपल्याला कोर्टामध्ये जावं लागेल. जे आपल्याकडे पुरावे प्राप्त आहेत या पुराव्यांच्या आधारावर आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागेल, उच्च न्यायालयामध्ये जावं लागेल. मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगतो, मी पहिल्यांदा डॉक्टर साहेब मला आता बोलले आपल्या भाषणामध्ये, मी माझ्या विधानसभेच्या बाहेर समाज बांधवामध्ये मी मागच्या पाच दिवसापासून पहिल्यांदा बाहेर निघालो. जर माझा समाज रस्त्यावर उतरत असेल तर मला सुद्धा त्यांच्या सोबत लढावं लागेल या भावनेनं आता प्रेरित होऊन मी बाहेर निघालेलो आहे. आणि मी सत्तेमधला आमदार, तुमचा सर्वांचा, मी या राज्य सरकारमधला प्रतिनिधी म्हणून तुम्हाला मी आश्वस्त करतो की सरकारच्या स्तरावर त्या ठिकाणी हे आरक्षण भेटलं पाहिजे, यासाठी जे काही करायचं असेल ते पूर्ण क्षमतेनं आणि इमानदारीनं मी भविष्य काळामध्ये करेन.